देहू इथं आज आयोजित तुकाराम बीज सोहळ्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वारकरी संप्रदायातला पहिला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळेस उपमुख्यमंत्री शिंदे यांनी कृतज्ञतेची भावना व्यक्त केली.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देहूच्या अध्यक्ष आणि त्यांच्या संस्थेने दिला. मला त्यासाठी त्यांनी योग्य समजलं, हे माझ्यासाठी फार भाग्याचं आहे. आता मला पुरस्कार मिळाला आहे, आता आणखी माझी जबाबदारी वाढली आहे. या समाजाची सेवा अधिक जोरकसपणे मला करा करण्याची प्रेरणा यातून मिळालेली आहे. वारकऱ्यांना देखील वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मला या पुरस्कारामुळे मिळाली आहे.
शिंदे यांनी पंढरपूर वारी दरम्यान वारकऱ्यांच्या सेवा सुविधांसाठी घेतलेल्या विशेष प्रयत्नांची आणि निर्मल वारी हरित वारी संकल्पनेत दिलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तुकोबांची पगडी, शाल, श्रीफळ, चिपळ्या, संत तुकाराम महाराजांची मूर्ती, संतगाथा आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मुंबईत.